आज मी बनवणार आहे कारल्याची भाजी. हे कारले आधी आपण धुवून घ्यायचे, असे गोल चिरून घ्यायचे आणि थोडं पाच मिनटं गरम पाण्यामध्ये छान याला उकळून घ्यायचे, म्हणजे याच्यातला कडूपणा निघून जाते. त्यामध्ये टाकते जिरं राई. जिरं राई झालं की लसूणची पेस्ट सोडायची. थोडं परतून घ्यायचं अद्रक लसूण टाकल्यानंतर. मग त्यानंतर यामध्ये तिखट मसाला आणि हळद सोडायची. ते परतून झाले की मग त्यामध्ये आंबट, थोडं आंबट पाहिजे कारल्याला, म्हणून हे टा टमाटे सोडून द्यायचे. सोबतच सांबारही सोडायचा, म्हणजे छान चव येते. चवीनुसार मीठ टाकायचं. मग त्यामध्ये हे आपण उकडलेले कारले हे सोडून द्यायचे. थोडासा गूळ टाकायचा, थोडंसं गोडसरपणा यायला. आपले झाले कारले तयार. बनवणार आहे बाजरीची भाकरी कारल्याच्या भाजीसोबत. थोडंसं वरून पाणी सोडून घ्यायचं.